पंच सलीम सर आपण पाहतोय, निखिल लोणारी अनुभवी पंच ते तिसऱ्या पंचांची भूमिका, त्यामुळे आपण गणेश गायकवाड सरांना आपण पाहतोय इथे. यावेळेचा चेंडू होता बॅक टू the ball फटका खेळलाय. डीप लॉंगॉनमध्ये क्षेत्ररक्षक उभा आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न इथं मैदानावरती होईल, धावचिताची संधी असेल, परंतु पहा तिथे चेंडू व्यवस्थित इथे मला वाटतं फेकी थोडीशी मला वाटतं वाईडिश आली तिथे. दोन धावा इथे मैदानावरती पाहायला मिळेल आणि या दोन धावेनिशी स्कोअर कार्ड पुढे जातो 39 धावा धावफलकावरती. मी बोलत होतो की सासवड प्रीमियर लीगमध्ये ज्या तीन मान्यवरांच्या माध्यमातून सासवड प्रीमियर लीग उभी राहिलेली आहे त्यामध्ये कानिफनाथ मोबाईल शॉपीचे सर्वे सर्व किरण शेठ फडतरे साहेब असतील, मोर्या स्टाईलचे सर्वे सर्वा किरण शेठ मेमाने साहेब असतील आणि गजदंत कंस्ट्रक्शनचे सर्वे सर्वा गणेश बांदल सर यांच्या माध्यमातून टेनिस क्रिकेटचा मोठा सोहळा उभा राहिलेला आहे. असं म्हटलं जातं की व्रत घेते सेवेची अश्रू पुसता यावे आणि देता देता या हाताचे कृतार्थ जीवन व्हावे. पहा प्रचंड प्रचंड मोठा अपील इथे मैदानाच्या आतमध्ये असेल, प्रचंड मोठा अपील तिथे मैदानावरती होता. रिव्हर्स पुलचा फटका तिथे मैदानावरती होता. अपील इथे मैदानावरती होती. पहा यावेळी निखिल फडतरे, काय फटका आहे हा, फटका नाही तर मी तर म्हणे दगडावरती घाणाचे घाव घालणारा एक टोले जंग षटकार. निखिल फडतरेची बॅट आता सपासप वार करते. षटक क्रमांक चौथं इथे मैदानाच्या आतमध्ये संपलेला आहे आणि या चार षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती नजर टाकली असता 45 धावा इथे मैदानाच्या आतमध्ये आहे. काय बॅटिंग तिथे मैदानाच्या आतमध्ये रंगलेल्या अफलातून सोहळा आपण इथे मैदानाच्या आतमध्ये पाहतात. चार षटकांचा खेळ इथे मैदानावरती संपतोय आणि या चार षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती नजर टाकली असता 45 धावा आहे.